आपण बघत आहोत बहन मायावती यांनी बनवलेलं हे आंबेडकर पार्क लखनौ येथील आणि हे बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हे बहन मायावती यांनी या आंबेडकर पार्कमध्ये अशा पद्धतीने हे हत्ती बसवलेले आहेत. हा भव्य दिव्य पूर्णाकृती बाबासाहेबांचा हा पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. या ठिकाणी महापुरुषांची गॅलरी बघण्यासाठी या ठिकाणी आपल्या धम्मसहलीतील उपासक पोहोचलेले आहेत.
लखनौ येथील आंबेडकर पार्क या ठिकाणी आंबेडकर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ही गॅलरी आहे. या गॅलरीमध्ये अनेक महापुरुषांचे पुतळे बहन मायावती यांनी स्थापित केलेले आहेत. त्यापैकी हा एक पुतळा आपण बघत आहोत. हा बहन मायावती यांचा पुतळा आहे आणि या पुतळ्यासमोर सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासकांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्व या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर गॅलरीला भेट देण्यासाठी आपण या ठिकाणी धम्मसहलीतील उपासक पोहोचले आहेत. या ठिकाणी अनेक महापुरुषांचे बहन मायावती यांनी पुतळे स्थापित केलेले आहेत. एक गॅलरी म्हणून ते स्थापित केलेली आहे. त्यापैकी एक हा पुतळा बहन मायावती यांचा पुतळा आहे आणि या पुतळ्यासमोर हे सर्व उपासक आपल्या धम्मसहलीतील उपासक दिसत आहेत. या भव्य दिव्य महापुरुषांच्या गॅलरीमध्ये माननीय कांशीरामजी साहेब यांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. माननीय कांशीरामजी अगदी सायकलवर प्रवास करून समाजाला एकत्रित करून या राज्यामध्ये जवळपास तीन वेळेस बहन मायावती यांना मुख्यमंत्री बनवलं. कारण बाबासाहेबांनी सांगितलं होतं, जा आणि तुमच्या भिंतीवर लिहा की या देशाची शासनकर्ती जमात बनायची आहे. आणि तोच बाबासाहेबांचा मूलमंत्र मनाशी खुणगाठ बांधून मान्य कांशीराम साहेब यांनी अगदी खेड्यापाड्यामध्ये वस्त्या तांड्यावरती जाऊन सायकलवर प्रचार करून या यू पीमध्ये जवळपास तीन वेळेस बी एस पीची सत्ता आणलेली आहे. बहन मायावती यांना तीन वेळेस मुख्यमंत्री बनवलेला आहे आणि म्हणून हा आदर्श घेण्यासारखा आहे. आणि या ठिकाणी मान्य कांशीराम साहेबांच्या पुतळ्यासमोर हे आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक आपल्याला दिसत आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गॅलरीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे आणि या पुतळ्यासमोर आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघत आहोत महापुरुषांची संपूर्ण गॅलरी आपण बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. बहन मायावती यांनी अप्रतिम अजरामर काम या ठिकाणी केलेलं आहे. न भूतो न भविष्यती हे कार्य मा बहन मायावती यांनी केलेलं आहे. आणि म्हणून सत्तेशिवाय शहाणपण नाही म्हणतात, त्याच पद्धतीने बहन मायावती यांच्या हातामध्ये सत्ता होती, तर सत्तेचा फायदा घेऊन बहन मायावती यांनी या ऐतिहासिक लखनौ शहरामध्ये हे अवाढव्य अतिशय सुंदर आंबेडकर पार्क या ठिकाणी बनवलेलं आहे. आणि हे आंबेडकर पार्क बघण्यासाठी आज लखनौ येथे आपल्या धम्मसहलीतील उपासक पोहोचलेले आहेत. या गॅलरीमध्ये छत्रपती शाहूजी महाराज यांचा बहन मायावती यांनी पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. छत्रपती शिवाजी शाहू महाराज यांनी गोरगरिबांना शिक्षणासाठी दारे खुले करून दिले, सर्वांना आरक्षण मिळवून दिलं. एवढंच नव्हे तर बाबासाहेबांना सुद्धा शाहू महाराजांनी खूप मोठं सहकार्य केलं आणि त्यामुळे या ठिकाणी या गॅलरीमध्ये राजर्षी शाहूजी महाराज यांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी या गॅलरीमध्ये स्थापित केलेला आहे. आणि संपूर्ण ही गॅलरी बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आपण बघत आहोत एका एका महापुरुषांचा पुतळा आपण या ठिकाणी बघत आहोत. सर्व आंबेडकर पार्क सर्व उपासक फिरून बघत आहेत. लखनौ येथील आंबेडकर पार्क बघण्यासाठी हे आपल्या धम्मसहलीतील उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. हा पूर्णाकृती पुतळा महात्मा ज्योतिराव फुले यांचा हा पूर्णाकृती पुतळा आहे. या गॅलरीमध्ये बहन मायावती यांनी हा पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. महात्मा फुले यांनी फार मोठी चळवळ समाजासाठी चालवलेली आहे. दीनदुबळ्या समाजासाठी फार मोठं कार्य महात्मा फुलेंचं आहे. मुलींसाठी पहिली शाळा महात्मा फुले यांनी काढली. आज जे महिलांना खऱ्या अर्थानं जे स्थान मिळालेलं आहे हे केवळ आणि केवळ फक्त महात्मा फुले यांच्यामुळे. आणि म्हणून या गॅलरीमध्ये बहन मायावती यांनी महात्मा फुले यांचा हा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. आणि या संपूर्ण गॅलरीला भेट देण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील उपासक दिसत आहेत.
आज बहन मायावती यांनी जे महापुरुषांची गॅलरी स्थापित केलेली आहे त्या महापुरुषांच्या आपण सर्वच पुतळ्यांना आपण भेट दिलेली आहे. या ठिकाणी श्री नारायणा गुरु यांच्यासुद्धा या ठिकाणी या गॅलरीमध्ये बहन मायावती यांनी पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी स्थापित केलेला आहे. गुरु नारायणा यांचे विचार बहुजनांसाठी खूप क्रांतिकारी विचार होते. दीनदुबळ्या गोरगरीब दीनदुबळ्या समाजासाठी यांचं कार्य अनमोल कार्य असल्याकारणाने बहन मायावती यांनी या अतिशय सुंदर अशा महापुरुषांच्या गॅलरीमध्ये हा पूर्णाकृती पुतळा स्थापित केलेला आहे. आणि लखनौ येथील हे आंबेडकर पार्क बघत असताना या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महापुरुषांची गॅलरी बघण्यासाठी आपल्या धम्मसहलीतील सर्व उपासक या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आतापर्यंत या गॅलरीमधील सर्वच महापुरुषांचे पुतळ्यांची भेट घेऊन पुतळ्यांना अभिवादन वंदन करून आपल्या धम्मसहलीतील उपासक पुढे आणि पुढे जात आहेत. हे सर्व उपासक आपण बघत आहोत, हे आपल्या धम्मसहलीतील उपासक आहेत. मागच्या अठरा मे दोन हजार चोवीस रोजी बुद्ध जयंतीच्या निमित्ताने खास करून या धम्मसहलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या धम्मसहलीमध्ये सर्व सहभागी झालेले सर्व उपासक आज बहन मायावती यांनी लखनौ येथील बनवलेलं हे आंबेडकर पार्क बघण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघत आहोत हा पुतळा, पूर्णाकृती पुतळा श्री नारायणा गुरु यांचा हा पुतळा आहे.
असं उतरा लागते असं आरामशीर, सर्व निघतं त्याच्याने. किती छान वाटतं मग.
बुद्धभूमी मावसाळ्यावरून निघालेल्या धम्मसहलीतील उपासक लखनौ येथील आंबेडकर पार्क बघण्यासाठी सर्व हे उपासक दिसत आहेत.
पहा असे कसे दिसत हे येताना मस्त लोक. असं सबंधन या लागते एका तुटीनं, हे सर्व दिसतं. आता सबंधन आपण एका जुटीने या असं तिकडून बाहेर येऊन चांगलं वाटते. सर्व निघते फॅमिली जेवढे आपण आहे ते.
महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध यांची ही भव्य दिव्य पूर्णाकृती हा पुतळा भगवंतांचा या पार्कमध्ये चारही दिशेला तोंड करून चार दिशेला चार पुतळे स्थापित केलेले आहेत. याचा अर्थ असा आहे की कोण्याही दिशेला जर गेलं तर फक्त बुद्ध विचारच या जगाला तारू शकतो आणि म्हणून बहन मायावती यांनी चार दिशेला चार भगवंताचे पुतळे स्थापित केलेले आहे आणि या ठिकाणी सर्व आपल्या धम्मसहलीतील उपासक पोहोचलेले आहेत.
म्हातारा कोत्रा माणसं.
सासूबाई ते पासोडीला आहेत पा, पासोडी पासोडी. हा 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 तुम्हाला फोटो हे पाठवू.
चला.
हयात प्रमाणपत्र, फोटो ना आधार कार्ड पाठवतो तुम्हाला व्हॉट्सअप.
टाक म्हणलं. हो ना. हा, ते प्रतीक्षाला बी सांगितलं, देऊन टाक म्हणलं. हिची पैसे मग कोणापाशी द्यावं लागत.